बर काळजी तुम्ही हा बरी बाई पुण्याला असती पोराला एक माझ आता एक लहान पोरगी दोन वर्षाची तिला सांभाळण्यात काम करतेच शेतात हा बामाबाई अगं तू इथं काय करती घरात एवढे काम हो पडले तर इथे येऊन गप्पा मारीत बसली का ज्योती तुला नाही माहिती ही काही काम नाही करत मी बाहेर गेलो का तंगळ चालली जरा गप्प राहा की दुसऱ्याच्या घरात पण तू जरा बाहेर जावं नाही का माणसानी बरं झालं आता जाल के जाल के बरं ठीक आहे जा कसे वाट्या जाऊन गप्पा मारतात तसं मी जा नाही का दुसऱ्यांच्या गोष्टी माणसाची गोष्ट वेगळी आहे बया माणसाची वेगळी असती तुला एवढं कळत नाही का जाऊ दे चालू उठ आता होई घरी ज्योतिषीच गप्पा मारायला आलते ना ठीक आहे ना बाबा झालं ना आता जा उठ राव होई घरी गणितलं ग मात्र जरा कुठे दोन तास बाहेर जाऊ देत नाही स्वतःच मात्र सगळं फिरून येते तू घरी होई वय घरी जा जाते आणि तुम्ही पण या लवकर घरी घरी अण्णा काय नाही ती गेली का पाहतो हा काय नाणीला अण्णा काय चाललंय एवढा का नाणीला ना ना वाटा लावा लागली ला, बसून द्यायचं कधी मधी काय नाही गेली का पाहतो ती पा, काय कम काढून दिली तिला काय नाणीकडे काय अरे मला ना तिला सरप्राईज द्यायचा सरप्राईज हा हा सरप्राईज वय काय सरप्राईज द्या नाणीला अरे आजपर्यंत का वाढदिवस नाही केला तिचा पण मलाही ना तिचा वाढदिवस केक कापून साजरा करायचा आहे ना तिचा वाढदिवस आहे कायच अरे जन्म तारीख काय जी आहे ना मला माहिती ना तिची माहीत नाही पण माय मनात आले तिचा वाढदिवस साजरा करायचा तिला थोडा आनंद द्यायचा केक कापून काय झालं ना आमदेवा माहिती आहे का एवढ्या परपंचायत इतकी वर्षे झाली काम कष्ट आनंद नाही मौज नाही पण मला का काढलो असं वाटत तिला थोडं आनंदी द्या पायाची लई त्या के मग केक आणायचा आणि वाढदिवस हो, साजरा हो, करायचा बाळटा बरं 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 म्हणजे आज वाढदिवस करताय आराम देवा बरं मी आणतो केक मग तिला संध्याकाळ मग केक मी आणलाय पण तो दुकानदार म्हणला फ्रीज मध्ये ठेवा म्हणून इथं आलो तर इथं ती बसलेली होती म्हणून तिला काढून दिली मी ना आय मातार म्हणाल ना तर नाणीचे सगळे हाऊस पूर्ण करायला लागले गाड्या तुम्ही कुठे पण या या थे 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 थे। का इथं ठेवलं का या काही ठेवलं काय अरे ठेवलं होतो काय राम अरे होत बेटा कस करायचं कुत्र उचल चापला ठेवी ना काही ठेवी ते वर चढून देईन की खाली पालटा खाली पालटा नाही खाली बी नाही नाही कस करायचं रा आता आई अवघड झालं बघा इकडे तरी ठेवायचं ना हा आ, आता कस करायचं बरं ना काळजी करू आपण काय करू फाटवर चालू मॅसेज माग बसा आपण केक घेऊन ये हा हा चाल भाऊ ना बर आलो गाडी ये ये येस किंग दिसतोय अरे चो नाणी नावे नानी हा मला वाटतं यो अन्नानी आणलं असताना साठी मग आता त्याचं काय घे ना खाऊन नको मग नाणीसाठी आणला यारे अण्णानी अण्णा कसं आहे माहितीये तुला चांगला माणूस आहे आपण देऊन टाकू परत आणला पण नाणीला कुठं माहितीये आपण केक चोरलाय तो नको नको असं आपण गेलो आपल्याला देत ना खायला दे कशाला उभी ती बिचारा अण्णाने फाटिवून जाऊन आणला असं रे एवढं पाय पाय कर अण्णा म्हातार पानात बी नाणीचा बड्डे करते राव अरे नाव बघ ना म्हणजे म्हातार किती जीव लावते नाणीला जीव लावते आपण बायको तिकडे बायको अशी कुत्रे ना ते काहीच ठेवीत नाही दारात चप्पल ठेवी ना काय ना कपडा जरी फाडा तरी घेऊन पडत <laughs> काय बाबा डॉ शिन काय झालं ते नाणी त्याने वाढदिवस साजरा करायचा होता म्हणून ते केक घेऊन ना आले नाणी होती नाणी दिलं काढून त्याला सरप्राईज सरप्राईज द्यायचं होतं म्हणून आमची ते केक ठेवला ठेवायचं होता तर ते केक बाहेर ठेवला तो ते कुत्र्याने काय काय नाणी जाऊस जाऊस्तूर असे मी तर म्हणलं कुत्रे मला वाटलं आमच्या कुत्र्यांनी नेले पण गावातल्या कुत्र्यांनी नेला हिटल्या कुत्र्यांनी ने, ने, आलाय का माहिती आणून दिला आम्ही पण असं नाही आणून दे तुम्ही आणू कस काय दिले मला सांगा सांगा तुमच्या केक नास्ता वाढला तुम्ही जे बाळा चाटीत आले मला वाटतं शंभर टक्के माहितीये मग खाल्ला नाही ना मग कस काय आणून दिला त्याच्यावर ना नानी नाव वाचले म्हणून आणले नानी साठी ना आपण कस काय डल्ला मारा <laughs> त्यांना हे करू नका झापडी टाका एक एक नाही पुढच्या वेळेस हे करते नाही बरं चला नाही वाढदिवस साजरा करायचा तुला म्हणलं ना मी आण असेल की काय चला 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 आई ना नानी खुश होईन गडे आता खुश आदर्श घ्या आदर्श घ्या म्हातारा किती प्रेम करतील बायकोवर बर का एक काम करू चालू तू जवळ ठेव आणि तू मागून ये जरा आपण गंमत करू बा तरी चला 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 <laughs> नाणी ताळ ताळलेली हा तुमची गमत करायला जाताना परत दुसरे नाही नाही भाबे हे बामा तर दामाने चिडलेली अय अग ये पोर आले जरा चहा ठेवू

भामा भामे बायरी काय हो भामे भामे लावलं नुसतं आता करायला पाठवलं होतं का परत बाहेर लगे मग अशी त्या नामदेवच्या बस घरात बसले तिथून घरी आणलं लावलंय नुसतं आडावाडा नको इकडे इकडे तू इकडे तू इकडे जा बस ये आता काय नवा आणखीन अग तुझाच वाढदिवस अगं तुझ्यासाठीच आणलाय आणलंय की काप ना काप आणि एवढ्या प्रेमाने आलाय मातारे नि तू काय नाराज कर त्याला काप आता कापा काप घे तु काप चु काप घे घे डेप्युटी आपलं गाण डोळ्यातून आसू फुलावे